Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत गुढीपाडवा सणाबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन स संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेले साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे, व्यवसायाला प्रारंभ करणे, नव उपक्रमांचा प्रारंभ करणे, सुवर्ण खरेदी करणे ह्या गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचं प्रतीक आहे असे म्हटले जाते. गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. रामाचे नवरात्र सुद्धा या दिवशीपासूनच सुरू सुरू होते. साधारणपणे शालिवाहन शकाच्या एका हिंदू वर्षामध्ये वर्षारंभी एक आणि एकच गुढीपाडवा येतो. एक पण शके एकोणीसशे अडतीसमध्ये दोन गुढीपाडवा आले होते. आठ एप्रिल दोन हजार सोळापासून सुरू होणाऱ्या शालिवाहन शक एकोणीसशे अडतीस या नूतन वर्षी वर्षारंभी आणि वर्षअखेरीस दोन गुढीपाडवे आले होते. तसेच आता ह्या वर्षाला सुद्धा आपल्याला गुढीपाडवा जो आहे तो आता लवकरच येतो आहे. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्माण केले असे सांगितले जाते. श्रीराम अयोध्येला परत आले. प्रधू प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून ल लंकाधिपती रावण आणि राक्षसांचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत परत प्रवेश केला. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शंकाचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या साह्याने याच दिवशी शंकाचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. याच दिवशी शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू झाला. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली, तीच देवाच्या स्त्रीच्या रूपात सुरू केला. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाता पार्वती असे म्हटले जाते. पार्वती व शंकराने लग्न पाडव्याच्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. याला चैत्र नवरात्र देखील म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनीची अधिपती म्हणून पार्वतीची अभिषेक सुद्धा केला जातो. काश्मीरी मुलींना पार्वतीचे रूप असे कृष्णाने म्हटले आहे.
पार्वती लग्न झाले की माहेरवाशीण म्हणून महिनाभर माहेरी राहते. तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीसाठी हळदी कुंकू केले जाते. अक्षय तृतीया या दिवशी ती सासरी जाते.
श्रीरामाने रावणावर विजय मिळवून ज्या दिवशी अयोध्येमध्ये प्रवेश केला त्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला नागरिकांनी गु गुढ्या उभारून उत्सव साजरा केला अशी पारंपरिक समजूत देखील आहे. गुढी या शब्दाचा तेलुगू भाषेत लाकूड अथवा काडी असा देखील उल्लेख होतो आणि तोरण असाही. असे उदाहरण येते की गुढ्या या शब्दाचा अभिप्रेत अर्थ शब्दकोशाने झोपडी अथवा पाल, राहण्याची जागा असा सुद्धा होतो. काठीपूजन तसे उत्सवी काठी ही मानवी इतिहासात विविध समुदायात केली गेलेली एक प्राचीनतम पूजा पारंपरिक पूजा आहे. इस्रायलमध्ये अशेराह पोल या काठी पूजा परंपरा सुद्धा केली जाते. युरोपात सुद्धा अशा पद्धतीच्या पूजा केल्या जातात. महाराष्ट्रात गुढीपाडव्याशिवाय जतरकाठी, काठिकवाडी, नंदीध्वज हे काठी उत्सव साजरे केले जातात. गुढीपाडव्याला संवत्सर फल म्हणजे काय, तर त्या पाडव्यापासून जे संवत्सर म्हणजे वर्ष सुरू होत असते त्या वर्षाच्या पहिल्या दिवशी आणि नंतरच्या काही विशिष्ट दिवशी असणारी स्थिती, जसे वार, चंद्र, नक्षत्र, सूर्याचे विविध नक्षत्र प्रवेश इत्यादी संदर्भावरून हे संवत्सर फल दिले जाते दिलेले असते. संवत्सर फलात देशकालाचाही निर्देश असतो, म्हणजेच देशाच्या कोणत्या भागात सुखसमृद्धी असेल ते संवत्सर फलात त्रोटकपणे सांगितलेले असते. या दिवशी उपा उपाध्यायांकडून पंचांग श्रवण म्हणजे वर्षफल श्रवण करतात. पंचांग श्रवणाचे फळ जे आहे ते तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी लाभते, वाराच्या श्रवणाने आयुष्य लाभते, नक्षत्र श्रवणाने पापनाश होतो, योग श्रवणाने रोग जातो आणि करण श्रवणाने चिंतितलेले कार्य साधते असे पंचांग श्रवणाचे उत्तम फल आहे. त्याचा नित्य श्रवणाने गंगा स्नानाचे फल मिळते. आरोग्यदृष्ट्या चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रातकाळी ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुनिंबाच्या पानासोबत बारीक वाटून खातात. पचनक्रिया सुधारण्यासाठी, पण पित्तशांती करण्यासाठी, त्वचा रोग बरे करण्यासाठी, धान्यातील कीड थांबवणे हे आणि असे अनेक औषधी गुण ह्या कडू निंबाच्या अंगी आहेत असे आयुर्वेदात म्हटले गेलेले आहे. शरीराला थंडावा देणाऱ्या कडुनिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यात घालून ती वाटून खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हितकारकच असते. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी ह्याची गोळी बनवून खातात. ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर आणि कडुनिंबाची पाने याची गोळी बनवून खा खाण्याची परंपरा सुद्धा अनेक वर्षापासून महाराष्ट्रात आहे.
सोळाव्या शतकातील संत एकनाथांच्या धार्मिक काव्यात तर गुढी हा शब्द असंख्य वेळा अवतरतो. त्यांच्या वेगवेगळ्या काव्यातून गुढी ज्ञात ज्ञातेपणाची, भक्ती साम्रा साम्राज्य, यशाची, रामराज्याची, रोकडी भक्तीची, जैत्याची, वैराग्याची, भावार्थाची, स्वानंदाची, सायुज्याची, निर्ज निजधर्माची इत्यादींच्या गुढीची रूपके वा वापरताना आढळतात. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम आपण सकाळी चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठायचे, स्नान करायचे आणि सूर्योदयानंतर गुढी उभारायची. गुढी उंच बांबूपासून काठी तयार केलेली जाते. काठी स्वच्छ धुवून त्या काठीच्या वरच्या टोकाला तांबडे अथवा रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. काठीला कडुनिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांची माळा, साखरेची गाठी बांधून धातूचे भांडे, तांब्या, गडू किंवा फुलपात्र बसवले जाते. गुढी लावायची जी जागा आहे ती स्वच्छ धुवून पुसून त्यावर रांगोळी काढावी. गुढीची बांबूची पाटावर उभा केला जातो, त्यावर ठेव केलेली गुढी दारात, उंच गच्चीवर किंवा गॅलरीमध्ये लावली जाते. गुढीची काठी तिथे नीट बांधतात. काठीला गंध, फुले, अक्षदा वाहतात आणि गुढीची पूजा करतात. निरांजन लावून उदबत्ती दाखवायची. दूध, साखरेचा, पेढ्याचा वगैरे नैवेद्य दाखवायचा. दुपारी गुढीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी पुन्हा हळदी कुंकू, फुले वाहून, अक्षदा टाकून ही गुढी उतरवायची प्रथा आहे. ह्या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाचे अभिष्ट चिंतनही केले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी पाणपोई घालावी, पाण्याने भरलेल्या घड्याचे दान करावे असाही संकेत दिला जातो. या मंगलदिनी विविध ठिकाणी पहाटेच्या सांस्कृतिक मैफिली उत्साहाने आयोजित केल्या जातात. रसिकाचा वाढता प्रतिसाद पाहून दिवाळी पहाट, नववर्ष पहाट किंवा गुढीपाडवा हिंदू नववर्ष पहाट असा उपक्रम सुद्धा केला जातो. बऱ्याच ठिकाणी गुढीपाडव्याच्या निमित्ताने हिंदू संस्कृतीची झलक दाखवणाऱ्या मिरवणुका सुद्धा निघाल्या जातात. महिला, पुरुष, लहान मुले पारंपरिक पोशाखात या मिरवणुकीमध्ये सहभागी होताना दिसतात. भारतात वेगवेगळ्या दिवशी नव्या वर्षाचा संवत्सर प्रारंभ करण्याचा विविध रूढी असल्या तरी महाराष्ट्रात चैत्र शुद्ध प्रतिपदेला नववर्षाचा प्रारंभ होतो. या शालिवाहन शकाबद्दल आपल्याला विशेष ममत्व वाटायचे कारण असे की शक सुरू करणारा राजा शालिवाहन हा एक महाराष्ट्रीयनच होता. आपले पंचांग तयार करण्याची अनेक कोष्टके या शालिवाहन शकावर आधारित असल्यामुळे इतर काही प्रांतात कुठे कार्तिक प्रतिपदेला तर कुठे मेष राशीतील सूर्यप्रवेशाला वर्षारंभ मानित असले तरी शालिवाहन शक मात्र सर्वदूर रूढ आहे.
महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवसाला महापर्व सुद्धा म्हणून सुद्धा साजरा करण्याची परंपरा आहे. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते आणि या दिवसाला प्रतिपदेलाच का साजरा करतात, तर गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते, गुढी उभारून झाल्यावर विष्णू देवाची पूजा करतात, या सर्व काही दंडलय कथांमध्ये तेव्हा पौराणिक कथा सर्वांना माहिती असायलाच हव्यात. शालिवाहन या राजाने शालिवाहक शकास सुरुवात केली आणि शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय. गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण म्हणजे महाभारतामध्ये सुद्धा सापडते. यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळ मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशी देखील आख्यायिका सुद्धा आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हा पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्याच दिवशी. पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली म्हणून नूतन वर्षारंभ म्हणून चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात. या दिवशी विश्वातील तेजतत्व प्रजापती लहरी मोठ्या प्रमाणामध्ये उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करतो. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेचाच. शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झाला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणाऱ्या बलाढ्य राक्षसाच होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले आणि तो राक्ष सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवी देवता ऋषीमुनींनी क्षीरसागरांमध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासुरास धडा शिकवण्याकरिता सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करण्यात इतक्यात शंकासूर म्हणाला की भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेद पळविले. हा माझा वध अवश्य करावा आपण, परंतु माझी एक इच्छा अशी आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे. माझ्या कलेवरच्या सर्पाच्या जलाने आपणास स्नान केल्याशिवाय आपली पूजा होणार नाही. मला असा वर द्यावा. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंकासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूने हातात शंखच धारण करण्यास सुरुवात केली.
गुढी म्हणजे फक्त ब्रह्मदेवच नाही तर तो विजयध्वज देखील आहे. जेव्हा राम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने ध्वज उभारून मोठ्या आनंदाने त्यांचे स्वागत केले. प्रभू श्रीराम चौदा वर्षाचा वनवास संपला संपवून म्हणूनच आनंदोत्सव साजरा करतात असे देखील म्हटले जाते. प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळापासून प्रजाला मुक्त सुद्धा केले होते आणि तो हा विजयोत्सव म्हणून साजरा करतात. घरातून वालीचा आसुरी शक्तींचा रामाने दैवी शक्तीने नाश केला, याचे गुढी ही सूचक आहे. ही होती गुढीपाडव्यानिमित्तची संपूर्ण माहिती. तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमचे तुम्हाला सुद्धा हे नवीन वर्ष भरभराटीचे, आनंदाचे, सुखसमृद्धीचे, ऐश्वर्याचे आणि तुम्हाला जे काही हवे असेल त्याचे जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षा स्वामी देव पूर्ण करतात, म्हणून स्वामींवर श्रद्धा ठेवा आणि स्वामींसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.